मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे या ठिकाणी अनेक दिवसांपासून गावातील मुख्य मार्गाच्या कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच MSCB यांना अनेक वेळा निवेदन देऊन देखील तसेच आंदोलनाचे इशारे देऊन देखील कामाला सुरुवात न केल्यामुळे अनेक अपघात होत आहेत. त्यामुळे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे या ठिकाणी गेल्या 6 महिन्यांपासून गावातील मुख्य मार्गाच्या कामात डीपी आणि इलेक्ट्रिक पोल बाजूला करणे यासाठी ॲडव्होकेट वसीम कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य तसेच गजानन घोंगडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि MSCB यांना बऱ्याच वेळा तोंडी तसेच लेखी निवेदन तसेच आंदोलनाचे इशारे दिले आहेत. परंतु आतापर्यंत कामाला ठेकेदाराने सुरुवात केली नसल्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. त्यामुळे लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याची दखल घेत सार्वजनिक अभियंता यांनी तात्काळ ठेकेदार यांना यंत्रणेसह कामाला सुरुवात करून लेखी निवेदन देऊन आंदोलन थांबविण्याचे सांगितले. तसेच कामाला सुरुवात करण्यात आल्यामुळे हे आंदोलन थांबविण्यात आले. या दरम्यान चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी ठाणेदार API Jayle यांची उपस्थिती होती.
मागील 6 महिन्यापासून संबंधित डिपार्टमेंट हे संबंधित काम DP व पोल हटवण्याचे काम तसेच डिवायडरमध्ये स्ट्रीट लावण्याचे काम टाळाटाळ करीत असल्यामुळे आम्ही संबंधित विभागांना वारंवार लेखी व तोंडी स्वरूपात सूचना दिल्या असल्या तरी त्यांनी ते मनावर घेतले नाही. त्यामुळे आज नाइलाजास्तव आम्हाला इथं रास्ता रोको करण्यास भाग पडले. तरी संबंधित विभागाने या रास्ता रोकोच्या निमित्ताने आज आम्हाला लेखी आश्वासन दिले की आजपासूनच आपले हे पोल व DP हटवण्याचे काम सुरू होईल व त्यानंतर 1 महिन्याने डिव्हायडरमध्ये असलेल्या स्पेसमध्ये स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम करण्यात येईल. त्या अनुषंगाने आम्ही हे जे रास्ता रोको आंदोलन आहे ते आंदोलन लेखी स्वरूपात पत्र मिळाल्यामुळे आम्ही.
प्रतिनिधी रहीम शेख, NTV news Marathi, Motala, Buldhana.